गेली 22 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270344174. थंडीच्या कडाक्यात देखील निमगाव बुद्रुक येथील शेतकरी बांधवांनी आणि महिला भगिनींनी नवरदेव चित्रपट पाहण्याचा आनंद घेतलाय. शेतकरी मुलांच्या लग्नाच्या ज्वलंत प्रश्नावर आधारित असलेल्या नवरदेव चित्रपटाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. शेतकरी मुलांकडे मुलींच्या आईवडिलांचा आणि मुलींचा बघण्याचा दृष्टिकोन बदलावा, शेतकरी मुलांची लग्न व्हावीत या प्रामाणिक हेतूनं गावोगावी नवरदेव चित्रपट दाखवत जनजागृतीचं कार्य पत्रकार निरंजन देशमुख हे करतायत. त्यांच्या या प्रयत्नांना अतिशय चांगला प्रतिसाद गावकऱ्यांकडून मिळतोय. या निमित्तानं मराठी चित्रपटांना पुन्हा पूर्वीचं गतवैभव प्राप्त करून देण्यात नवरदेव चित्रपट यशस्वी ठरलाय.
पिक्चर एकदम छान होता आणि याच्यातून असं वाटलं की शेतकऱ्याची मुलं म्हणजे ते सगळ्यांचे अन्नदाते असतात आणि त्यांची आज जी हेळसांड झालेली आहे ते फार वाईट वाटतं. आणि शेतकऱ्याला मुलगी दिलीच पाहिजे. मुलींनी हा विचार केला पाहिजे की मला शेतकरीच नवरा पाहिजे का? अहो, घरचा भाजीपाला खाईल, सेंद्रिय शेती करून स्वतः भाजीपाला चांगला पिकवेल आणि सुशिक्षित शेती करून आपल्या मुलांचे संस्कार ती घडू शकते. आणि जे घरचं दूध आहे, स्वतः गाई पाळून मुलांना चांगलं दूध देऊ शकते. याच्यापेक्षा शेतीतले म्हणजे आणि शेतकरी जो आहे ते अन्नधान्य जो पिकवतो, शेतकऱ्यांनी जर एकजुटी केली आणि नाही शहरात धान्य दिलं काय पैसे खातील का शहरातले लोक? अहो, शेतकऱ्याच्या जीवावर जे जगतात त्यांचे आज हाल चालले नाही का? काय कांद्याचे हाल चालले, काय शेतकऱ्याचे हाल आहे, याचा विचार सगळ्यांनीच केला पाहिजे. आणि शेतकरी हा राजा आहे, तो राजाच राहिला पाहिजे. शेतकऱ्याचा विचार प्रत्येकाने केलाच पाहिजे. त्यांनी जे दाखवले हाल शेतकऱ्यांच्या मुलांचे, अहो निर्व्यसनी मुलं असतात हो, ज्याला सुपारीचं व्यसन नाही त्या मुलांना आज मुली देईनात. आणि ज्या कडक इस्त्री घालून आपल्या मुलींना फसवतात त्यांना लोक मुली देतात, त्यांना मुली देतात. अरे तुमची मुलगी लग्न झाल्यानंतर वर्षात तुमच्या घरी येते, तिचे हाल तुम्हाला पाहवतात का? हे आपण आई वडील चुकतो असं मला म्हणायचंय.
कारण प्रत्येक वडिलाची इच्छा असते माझ्या मुलीला नोकरीवालाच नवरा पाहिजे. अहो दे ना 2 एकर शेतीवाल्याला तुझी मुलगी, सुखात खाईल, आनंदात जगेल आणि तुझ्या डोळ्यासमोर राहील. तुम्ही सर्व्हिसवाल्याला मुली देता तर तो आता मुलंही हुशार झाले, लग्नापुरते सर्व्हिस करतात आणि मुलीला घेऊन वर्षांनी गावाकडे येतात. ते मुलांना आवडतं का? पालकांना आवडतं का? तुम्ही विचार करा, शेतकऱ्याला मुलगी द्या.
देशमुख साहेबांनी अत्यंत सुंदर असा चित्रपट बनवला आहे. आमच्या निमगाव बुद्रुक ग्रामस्थांना तो चांगल्या पद्धतीनं भावला आहे, जेणेकरून मुलांचे लग्न होत नाही आणि शेतकऱ्यांना मुली देत नाही याविषयी 100% जनजागृती निरंजन देशमुख साहेबांना या पिक्चरमधून केली. मी आमच्या निमगाव बुद्रुक ग्रामस्थांच्या वतीनं देशमुख साहेबांचं मनापासून आभार मानतो. असंच कार्य कुणीतरी सुरू केलं पाहिजे म्हणून त्यांनी हे कार्य, मुलांच्या लग्नाचं कार्य सुरू केलं आणि त्याला सर्व महिला भगिनी प्रेक्षकांनी भरभरून प्रतिसाद दिला. अत्यंत सुंदर असा चित्रपट त्यांनी या माध्यमातून सादर केला. मी त्यांचं मनापासून आभार मानतो आणि त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा देतो.
म्हणजे तुम्ही जे आपल्या अकोले तालुक्यातील, संगमनेर तालुक्यातील जे मुलं बिना लग्नाचे शेतकरी मुलं, त्यांना तुम्ही काय सांगशाल?
100% तुमचे लग्न होतील, नाराज होऊ नका, नर्वस होऊ नका. जसं या पिक्चरमध्ये दाखवलंय, त्यांनी 38-40 वर्ष लग्नाची वाट बघितली, परंतु न खचता न डगमगता त्यांनी त्या शेतीला सामोरं गेलं, परंतु शेती सोडली नाही. 100% लग्न त्याला नोकरीवाली मुलगी मिळाली. या पिक्चरमधून तुम्ही एवढंच घेऊ शकता की तुम्ही डगमगून न जाता पुढील येणाऱ्या दिवसाला धैर्यानं तोंड दिलं पाहिजे. या पिक्चरमधून हेच एवढंच घेण्याजोगं, सुंदर असं घेण्याजोगं आहे.
छान पिक्चर काढला त्यांनी. असं म्हणजे दाखवलं का जे शेतकरी आहे त्यांच्याबद्दल बा चांगला पिक्चर काढला. शेतकरी मुलं भरपूर पडलेली का बुवा. आता शेतकरी भरपूर मुलं राहिली, आमच्या गावात पण भरपूर मुलं आहे बिगर लग्नाचे, तर चांगलं वाटलं बा असं.
मुलींच्या आणि मुलींच्या आईवडिलांची मानसिकता बदल.
हा, बदलायला पाहिजे, पण आता त्यांच्या <laughs> पिक्चर पाहून बदलली पाहिजे बा, असं माझं म्हणणं आहे.
पूर्वीच्या काळी जसे यात्रा आणि जत्रेतून पडद्यावर चित्रपट दाखवले जायचे, अगदी त्याचप्रमाणे 2025 साली मोबाईलच्या आणि सोशल मीडियाच्या काळात देखील खिशात भारीतले मोबाईल असतानाही नवरदेव चित्रपट पाहायला लोक गर्दी करतायत. आणि सर्वात विशेष आणि महत्त्वाची बाब म्हणजे 2 तास 25 मिनिटांचा चित्रपट प्रेक्षकांनी जमिनीवर बसून पाहिलाय. ही फार मोठी क्रांतिकारी गोष्ट आजच्या काळात नवरदेव चित्रपटानं करून दाखवली आहे. प्रेक्षकांना एका जागेवर खिळवून ठेवण्यात हा चित्रपट यशस्वी झालाय. या चित्रपटातील चारही विषयानुरूप गाणे प्रेक्षकांच्या पसंतीला पडलेत. शेतकरी मुलांच्या लग्नाच्या ज्वलंत प्रश्नावर प्रभावी जनजागृती करणारा हा चित्रपट ठरतोय.
महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यामध्ये या चित्रपटाचं आयोजन करण्याचा संकल्प पत्रकार तथा या चित्रपटाचे निर्माते निरंजन देशमुख यांचा असून लोकसहभागी नियोजनातून हा उपक्रम त्यांना महाराष्ट्रभर राबवायचा आहे. Sanket Abari, C News Marathi, Akole.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.